आज आम्ही सर्वजण या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की सर्वांनाच माहिती आहे की काही दिवसांपूर्वी काही विकृत मनस्थितीच्या लोकांनी अ, त्यांचं नेतृत्व करत असलेला तो Imtiaz Jalil या अ, विकृत माणसाने अ, छत्रपती अ, शंभूराजांचे जे फलक आहेत त्या फलकवर काळं फासण्याचा त्यांनी अ, दुष्कृत्य केलं आहे. त्या दुष्कृत्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. फक्त गुन्हा दाखल न होऊन त्याला त्यांनी फक्त अ, छत्रपतींचीच विटंबना नाही केली आहे, तर त्यांनी पूर्ण सनातन धर्माला धर्माची विटंबना केली आहे. त्यांनी पूर्ण छत्रपती संभाजीनगरचा अपमान केलेला आहे. तर आमची सर्वांची अशी मागणी आहे की ज्याप्रमाणे त्यांनी काळं फासलं आहे नावाला, त्याप्रमाणे त्याच्या तोंडाला काळं फासून त्याला अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, अशी मी प्रशासनाला विनंती करते.
जिल्ह्यात कुठे कुठे हे आंदोलन सुरू आहे आणि कसं
जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि प्रत्येक ठिकाणी याच वेळी याच दिवशी सर्व ठिकाणी अ, हे गुन्हे दाखल झालेच पाहिजे आणि गुन्हे दाखल झाल्याशिवाय कोणताही शिवसैनिक आपल्या जागेवरून हलणार नाही.
तुम्ही करता आणि काय मागणी आहे?
धर्मांध इम्तियाज जलीलने जो मुंबई येथे मोर्चा काढला होता, या मोर्चाच्या दरम्यान त्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची विटंबना केली होती. जे रस्त्याला असलेले आपण जे फलक असतात, माइलस्टोन आपण ज्यांना म्हणतो, की ज्यावर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव होतं, या नावाला काळं फासण्याची त्यांनी या छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये जी हिंमत केली आहे, याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवशंभू प्रेमी व सकल हिंदू समाजाकडून राहता पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवशंभू भक्त परिवार आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. जोपर्यंत पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही इम्तियाज जलीलवर, तोपर्यंत आम्ही येथून आमचा ठिय्या संपवणार नाहीये. या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरूच असणार आहे. आणि इम्तियाज जलीलला सुद्धा आम्ही सांगू इच्छितो, आज आम्ही फक्त तुझ्यावर गुन्हा दाखल करायला आलेलो आहोत. जर तू हे कृत्य असंच जर चालू ठेवलं, या छत्रपती शिवरायांच्या भूमीत राहून त्यांचा अपमान जर करत असेल, तर तुला तुझ्याच भाषेत उत्तर दिलं जाईल.